कारगिलची जी गोष्ट सांगितली, खरंच सांगते, मला मुंबईत बँकेत असताना काय झालंय माहीत नव्हतं. जे तिथे जाऊन कळलं, जेव्हा तो टेरेन बघितला तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे जर यांना जाऊन सांगितलं आहे तर they have enter the death trap without any hesitation. अरे करोडो लिहून दिले तरी आम्ही जाणार नाही पुढे मृत्यू आहे म्हटल्यावर. आणि ही 20-22 वर्षाची मुलं या तो तिरंगा लहरा के आऊंगा या तिरंगे में लिपट कर लेकिन आऊंगा जरूर म्हणतात. आणि हे सगळं जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला लाज का वाटली माहिती आहे की माझी मुलगी तेव्हा 20 वर्षाची होती, जी अगदी व्यवस्थित सुरक्षित होती, आणि एक 20 वर्षाचा मुलगा अशा पद्धतीने देशाच्या पिक्सना रिकॅप्चर करतोय आणि हे मला माहिती नाही याची मला प्रचंड लाज वाटली. आणि तत्क्षणी मी तिथे डिसिजन घेतलं की 5 वर्ष का होईना मी इथे येईन, मी याचा अभ्यास करीन, हे मी लोकांपर्यंत पोचवेन. आणि ॲज अ मदर माझ्या मुलाने काही करावं तर थोडंसं काहीतरी केलं रियालिटी शोचं की आम्ही केवढं अरे बापरे मोठे रणगाडे घेऊन जातो त्यांना. आणि मला असं वाटलं मी.